घरात भाजीला नसेल तर बनवा हरभरा डाळीची झणझणीत आमटी, तेही कुकरमध्ये एक खास वाटण तयार करून. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. आमटीसाठी लागणारे वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी 1 कांदा, 1 टोमॅटो, कोथिंबीर, 3 ते 4 कढीपत्त्याची पाने, आलं लसूण पेस्ट घेतली आहे मी इथे. ह्याऐवजी तुम्ही 3 ते 4 लसूण आणि थोडंसं आलं यूज करू शकता जर आलं लसूण पेस्ट नसेल तर. सर्व आपण हे मिक्सर जारमधून बारीक करून घेणार आहोत, पाणी न घालता. पहा तर अशा प्रकारे वाटण तयार झाले आहे. तर फ्रेंड्स पहा, रात्री भिजवली आहे हरभरा डाळ. पहा तर फ्रेंड्स, छान भिजली आहे डाळ. 3 तास लागतात हरभरा डाळ भिजायला. लगेचच आता आमटी बनवायला घेऊया. कुकरमध्ये घालायचे 2.5 चमचे तेल. तेल गरम झाले की 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आणि कढीपत्ता घालायचा. त्यानंतर आपण ह्यामध्ये घालूया वाटण आपण तयार केलेले. लगेचच आपण ह्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. तिखटाचे प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया तेल सुटेपर्यंत. तर फ्रेंड्स पहा, आता ह्याला छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया हरभरा डाळ. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही डाळीची आमटी करू शकता. हरभरा डाळ ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. यामध्ये घालूया 3 चमचे शेंगदाण्याचा कूट. हे सर्व मिक्स करताना गॅस हा आपल्याला मंद आचेवर करायचा आहे. शेंगदाण्याचा कूटही यामध्ये मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत मोजून 1.25 ग्लास पाणी. तर ग्लासाने मोजून 1.25 ग्लास पाणी यामध्ये घालायचे. पाणी, डाळ, मसाले सर्व हलवून घेऊयात. याला आपण आता एक दणकून उकळी काढून घेणार आहोत. तर गॅस हा आपल्याला हाय फ्लेमवर करायचा आहे. तर फ्रेंड्स पहा, ह्याला आता छान प्रकारे उकळी येत आहे. कुकरचे झाकण लावून देऊयात. कुकरच्या एकतर तुम्ही 3 शिट्ट्या करा किंवा हा कुकर मंद गॅसवर 10 मिनिटे असाच ठेवा. 10 मिनिटात आरामशीर ही भाजी शिजते. 10 मिनिटांनी गॅस बंद करायचा आणि थोडासा कुकर गार झाला की आपण पाहूया आपली आमटी कशी झाली आहे. तर पहा फ्रेंड्स, अशा प्रकारे हरभरा डाळीची आमटी तुम्ही भाजी नसेल तर नक्कीच घरी बनवा आणि कशी झाली ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, त्याबरोबरच बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.